मध्ये आज congress नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक होतीये. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम आणि विक्रम सावंत हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विशाल पाटील यांच्यावरती कारवाई होणार का याकडे लक्ष असेल. विशाल पाटील यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार आहे. सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेल्याने विशाल पाटलांची बंडखोरी पाहायला मिळाली आणि त्या पार्श्वभूमीवरती आता ही बैठक होतीये. सांगलीमध्ये भाजपनं 2 उमेदवार दिलेत असं संजय राऊतांनी म्हटलंय. राऊतांचं नाव न घेता विशाल पाटलांना हा टोला आहे. सांगलीमध्ये भाजपनं 2 उमेदवार दिलेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय आणि नाव न घेता त्यांनी थेट विशाल पाटलांना टोला लगावलाय.
असं वाटतं तिथे भारतीय जनता पक्षानं दोन उमेदवार ठेवले आहेत. एक उमेदवार कमी पडतो आहे चंद्रहार पाटीलना, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं दुसरा उमेदवार लिफाफा घेऊन पाठवलेला आहे. त्याच्यावरती आम्ही योग्य वेळी बोलू. याच्यामागे कोण आहे, कोणाची प्रेरणा आहे, कोणाची ताकद आहे, हे भारतीय जनता पक्षाचं कारस्थान आहे. भारतीय जनता पक्षाला सांगलीची निवडणूक सोपी जात नाहीये. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे झपाट्यानं पुढे जात आहे, लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतोय. त्याच्यामुळे घराघरात लिफाफे वाटण्यासाठी भरलेले त्यांनी भाजपने दुसरा एक उमेदवार अप्रत्यक्षपणे मैदानात आणलाय का, या संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका आहे.